नमस्कार, तर मग नव्याच किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत बदाम शेक. एकदम हॉटेलसारखा आणि टेस्टी बदाम शेक आज आपण बनवणार आहेत. तर मग तुम्ही पाहू शकता किती छान आणि दाटसर आपला बदाम शेक. तर मग बदाम शेक बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागते तर मग आपण पाहूया. बदाम शेक बनवण्यासाठी पंधरा ते वीस बदाम घ्यायचे, पाण्यामध्ये एक तास भिजून घालायचे, त्याचे सालटे काढून ठेवायचे. एक चम्मच बदामाचे काप, एक चम्मच पिस्त्याचे काप, एक चम्मच इलायची आणि साखरेचं पावडर आणि बदाम काजूचे तुकडे थोडेसे, दोन चम्मच कस्टर्ड पावडर, दोन चम्मच साखर घ्यायची आणि एक वाटी दूध. नंतर मग दुधामध्ये कस्टर्ड थंड दुधामध्ये कस्टर्ड पावडर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जे जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे नाही होणार. चमच्याने हलवून व्यवस्थित दूध बनवून घेणे. कस्टर्ड दूध बनवून तयार झाले की मग बदाम शेक बनवण्यासाठी लागणारी बदाम पेस्ट तयार करून घ्यायची. बदाम पेस्ट तयार करण्यासाठी मिक्सी जारमध्ये बदाम टाकून घ्यायचे आणि नंतर मग थोडंसं दूध घालून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. ह्या पद्धतीने बदाम पेस्ट बनवून घेणे. बदाम पेस्ट बनवून तयार. नंतर मग गॅसवर कढई गरम करणे आणि त्यात एक लिटर साईचे दूध टाकणे. व्यवस्थित घट्ट एक लिटर दूध टाकून घेणे आणि दूध गरम करून घेणे व्यवस्थित. दुधाला थोडंसं घट्टसर झालं की त्यामध्ये एक वाटी साखर आणि एक चमच इलायची पावडर टाकून घेणे. नंतर त्याला व्यवस्थित हलवून मिसळून घेणे आणि दुधाला अजून थोडा वेळ मध्यम आचेवर गरम करून त्याला घट्टपणा येऊ देणे. तोपर्यंत दूध गरम करणे. दुधाला एका दिशेने व्यवस्थित फिरवत राहणे जेणेकरून दूध लवकर घट्ट होईल. अशा प्रकारे दूध गरम करून घेणे व्यवस्थित उकळी येईपर्यंत आणि नंतर मग दुधामध्ये बदाम पेस्ट टाकणे. आपण बनवलेली पूर्ण बदाम पेस्ट दुधामध्ये टाकून घेणे आणि नंतर मग व्यवस्थित हलवून घेणे आणि पेस्ट मिसळून घेणे. नंतर दुधामध्ये काजू बदामचे तुकडे टाकून घेणे आणि दोन ते तीन मिनिट काजू बदामचे तुकडे व्यवस्थित शिजवून घेणे. थोडेसे काजू बदामचे तुकडे शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बनवलेलं कस्टर्ड दूध मिसळून घेणे. दोन चार केसरचे पण टाकून घेणे त्यात आणि दोन्हीलाही व्यवस्थित मिसळून घेणे आणि थोडा वेळ गरम करून घेणे. थोडा वेळ गरम झालं की एक उकळी येईपर्यंत दुधाला शिजवून घेणे व्यवस्थित आणि मग असंच दुधाला व्यवस्थित शिजवून घेणे. तुम्ही पाहू शकतात आता टेक्स्चर चेंज होतोय आणि बदाम शेक तयार होतोय. बराच वेळ ठेवल्याच्या नंतर नंतर गॅस बंद करणे आणि पाच मिनटं दुधाला थंड होऊ देणे. आता पाहू शकता परफेक्ट दुधाचं टेक्स्चर आलेलं आहे आणि व्यवस्थित दूध घट्ट पण झालेलं आहे. थोडं दूध थंड झाल्याच्या नंतर एक छोटंसं पातेलं घेणे आणि त्या पातेल्यामध्ये दूध ओतून ठेवणे. दहा मिनिट दूध फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं आणि व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर ते दूध दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणे. दोन तासांमध्ये तुमचा व्यवस्थित थंडगार बदाम शेक तयार होईल. तुम्ही पाहू शकता.
दोन तास झाल्याच्या नंतरचा बदाम शेक. नंतर तुम्ही ग्लासमध्ये टाकून वरती थोडेसे ड्रायफ्रूट टाकून बदाम शेक टेस्ट करू शकता. तर मग इतका टेस्टी आणि छान बदाम शेक घरी बनवल्यावर बाहेर जायचं कामच नाही. नंतर तुम्ही ग्लासमध्ये टाकून वरती थोडेसे ड्रायफ्रूट टाकून बदाम शेक टेस्ट करू शकता. तुम्ही पण करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.